खालापुरातील होराळे ग्रामपंचायत हद्दीत होत असलेल्या केन कॉस्मेटिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी प्रशासनाच्या नवीन प्रोजेक्टमधील उद्योग व्यवसायात येथील स्थानिकांना डावलून बाहेरील नोकर भरती करीत असल्याने होराळे, परखंदे, झाडाणी येथील संतप्त झालेले स्थानिक ग्रामस्थ कंपनी प्रशासनाच्या विरोधात एकवटले आहेत. जोपर्यंत स्थानिकांना उद्योग व्यवसायामध्ये हक्काचा रोजगार मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील. या अनुषंगाने होराळे, परखंदे, झाडाणी येथील स्थानिक ग्रामस्थांनी एकत्र येऊन शिवस्वराज्य संघर्ष समिती स्थापन करून त्या समितीमार्फत होराळे ग्रामपंचायतीचे सदस्य अंकुश मोरे, कल्पेश पाटील, नागेश पाटील, काशीनाथ भोईर, गणेश मोरे, जगदीश कांबळे हे आमरण उपोषणाला बसले असून या उपोषणाला स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवला आहे.
ग्रामपंचायत हद्दीमधील हे केन कॉस्मेटिक हे महिला सौंदर्य प्रसाधन वस्तू निर्मिती करणारी ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये विविध प्रकारासाठी स्थानिक नो किंवा इतर जे भरती नोकर भरतीची आवश्यकता असताना ह्या कंपनी प्रशासन व्यवस्थापनाने स्थानिक तरुणांना किंवा तरुणींना कुठल्या ना कुठल्या नाहक कारणातून त्यांना डावलून बाहेरील ग्रामपंचायती हद्दीतील तरुणांना नोकरी देण्याचा जो डाव आखलेला आहे, याबाबत संपूर्ण ग्रामपंचायत हद्दीमधील तरुणांमध्ये आक्रोश आणि एक नाराजीचा सूर या ग्रामपंचायतीमध्ये सर्वत्र निर्माण झालेला आहे.
आम आमच्या इथे जी होराळा हद्दीमध्ये केन कंपनी झालेली आहे, तर त्या कंपनीला बरेच दिवस झाले आहेत का काम चालू झालेलं आहे. तर मला वाटतं पाच सहा महिन्यापूर्वी स्वतः मॅनेजर अंकुशदादा आमच्या इथे गावामध्ये घेऊन आलेले आमच्या महिला मंडळाच्या मीटिंगला. त्यावेळेला ते बोललेले का तुमची यादी करा महिलांची, ज्या गरजू महिला आहेत त्यांना तिथे रोजगार प्राप्त करून देऊ असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं स्वतः मॅनेजरांनी. पण आता बरेच दिवस झालेत की बाहेरचे लोक तिथे कंपनीमध्ये जॉईन करून घेतलेले आहेत आणि खरंच अत्यंत गरज आहे आमच्या ह्या पंचायतच्या हद्दीतल्या सगळ्या महिलांना, पुरुषांना. तर ज्यांना गरज आहे त्यांना तरी इथे काम लावून घ्यावं, कारण दूर जायला लागतो, त्यांना प्रवास खर्च लागतो, तर कमीत कमी त्यांचा रोजगार सुटावा आणि आमच्या मागण्या त्या कंपनीने पूर्ण करून घ्याव्या.
होराळे ग्रामपंचायत हद्दीत नव्याने होत असलेल्या केन कॉस्मेटिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी प्रशासनाकडून येथील स्थानिकांना रोजगार देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु या कंपनीने देण्यात आलेले आश्वासन न पाळल्याने होराळे, परखंदे, झाडाणी येथील स्थानिकांना आपल्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसावे लागले आहे. सर्व स्थानिकांना नोकरीत प्रथम प्राधान्य तसेच कामगार कंपनीमार्फत कायमस्वरूपी असावेत. कंपनीला लागणारी साधनसामग्री ग्रामपंचायत हद्दीतील असावी. कुशल, अकुशल शैक्षणिक पात्रतेनुसार स्थानिकांना व्यवसाय मिळावा. मालवाहतुकीसाठी लागणारे ट्रक, टेम्पो, बस अशी वाहने देखील होराळे ग्रामपंचायत हद्दीतीलच असावीत, अशा मागण्या शिवराज्य संघर्ष समितीकडून करण्यात आल्या आहेत.
स्थानिकांना रोजगार मिळावा. दुसरं म्हणजे जो साधनसामग्री, कच्चा माल वगैरे हा आमच्या गावातीलच म्हणजे ग्रामपंचायत हद्दीतीलच ग्रामस्थांना मिळावा. आणि तिसरा म्हणजे तसं बघायला गेलं तर कंपनीने पहिल्यापासूनच अन्याय अत्याचार करत आलेले आहेत. जो कंपाऊंड से सेड पाहताय तुम्ही, हा पण त्यांनी जास्त उंचीचा दिलेला आहे. सांडपाणी काढलेला आहे, तोही हर्षद दळवी यांच्या जमिनीतून काढलेला आहे.
ह्या उद्देश मा डोळ्यासमोर ठेवून आम्ही एक समिती निर्माण केली, जेणेकरून भविष्यातसुद्धा नवीन कंपनी आली तरी आम्ही एक शिवसंघर्ष समितीच्या वतीने चार गावं मिळून त्या कंपनीशी मिटिंग करणार, त्यानंतर सांगणार बाबा तुम्हाला लागणारा जो कच्चा माल आहे तो आमच्या गावातील युवकांना द्या. कारण जेणेकरून आता आपण बघायला गेलो तर आपल्या भागात पंधरा ते वीस हजार रुपयाच्या नोकरीवर लोकं कामं करतात, पण ते बघायला गेलो तर आता न परवडणारी. एखादा दिवस एखादा मुलगा हॉस्पिटल ॲडमिट केला तर त्याला पंचवीस ते तीस हजार रुपये बिल होतो, म्हणजे तो त्या महिन्यातच कर्जबाजारी होतो. पण असा समज जोडधंदा एखाद्या युवकाला भेटला आणि त्याला पाच दहा हजार रुपये इन्कम चालू झाली तर जेणेकरून तो त्याचा घर व्यवस्थित सावरू शकतो.
यावेळी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी ग्रामपंचायत सदस्या सुरेखा दळवी, अविनाश बुरुमकर, अर्पिता पाटील, अर्चना कांबळे, रवींद्र मोरे, मिलिंद मोरे, पांडुरंग मोरे, अंकुश शेलार, भगवान मोरे, हर्षद दळवी, विष्णू मोरे, नयन दळवी आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.